नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किसान farmer I D card बनवण्याचं काम सुरू आहे. तर आत्तापर्यंत अनेक लाखो शेतकरी आहेत, शेतकरी बांधव आहेत, तर यांनी सी एस सीला जाऊन म्हणजे सी एस सी केंद्रामध्ये जाऊन नोंदणी केली आहे. तर आता प्रत्येक गावानुसार लाभार्थ्यांच्या याद्या म्हणजेच farmer I D card ज्यांचे ज्यांचे तयार झालेले आहेत, आता अशा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या आता पोर्टलवरती उपलब्ध झालेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सदरची यादी कशी पाहायची तर या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करायचं आहे. तर लिंकवर क्लिक केल्यावर अशा प्रकारचं पेज ओपन होईल आणि येथे आल्यानंतर log in with C S C तर अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. तर प्रत्येक गावानुसार लाभार्थी याद्या पाहण्याची सुविधा ज्यांच्याकडे C S C I D card आहे त्यांनाच ही देण्यात आलेली आहे. तर सर्वप्रथम log in with C S C या टॅबवर क्लिक करायचं आहे. तुमची संपूर्ण डिटेल, पासवर्ड आणि कॅप्चा तसेच log in I D type करून तुम्हाला लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्यासमोर पेज ओपन होईल. संपूर्ण पेज तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी डाव्या बाजूला असणाऱ्या रिपोर्ट्स या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यानंतर बकेट्स क्लेम रिपोर्ट हा देखील तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन पाहायला मिळेल. तर येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा ज्या आय डीनुसार म्हणजे तुमचा C S C I D ज्या जिल्ह्याचा आहे तो तुम्हाला जिल्हा येथे पाहायला मिळेल. तर या जिल्ह्याच्या नावावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जिल्ह्याच्या नावावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत तर ते तालुके तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. थोडा प्रोसेससाठी वेळ लागू शकतो, प्रतीक्षा करा. तालुक्यांवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावांची नावे तुम्हाला पाहायला मिळतील. तर यामध्ये तुमचं जे गाव आहे त्या नावावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नावावरती आणि गावाच्या नावावरती क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुमच्या गावामध्ये जेवढे सी एस सी केंद्रामार्फत जेवढे farmer I D card तयार करण्यात आले आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांची यादी तुम्हाला पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये शेतकऱ्याचा बकेट I D, त्यानंतर गावाचे नाव, सर्वे नंबर, त्याचबरोबर पाहू शकता की गट क्रमांक असेल, शेतकऱ्याचे नाव असेल, आधार नंबर असेल, त्याचबरोबर आधारनुसार शेतकऱ्याचे नाव असेल, mobile number, permanent mobile number, त्यानंतर farmer I D. तर अशा प्रकारे संपूर्ण farmer I D card तयार झाल्याच्या याद्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे यादी पाहून घ्यायची आहे आणि तुम्हाला जर ही लिस्ट डाउनलोड करायची असेल तर येथे डाउनलोड जो टॅब दिला आहे किंवा एक्सपोर्ट एक्सेल तर या ठिकाणी जाऊन तुम्हाला हा ऑप्शन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक गावानुसार जे farmer I D card आहेत ज्यांनी काढलेले आहेत अशा सर्व शेतकऱ्यांचे farmer I D कार्डच्या लिस्ट तुम्हाला पाहायला मिळतील. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना एकच विनंती, तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ही लिस्ट पाहता येणार नाही आहे, तर ही यादी पाहण्यासाठी केवळ सी एस सी केंद्रांना ही सुविधा देण्यात आलेली आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन ही माहिती घेऊ शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या fakt yojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.